मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा माननीय अजितदादांचा

या संदर्भामध्ये भाऊ मनोज जरंगेचे इस्टेजवर आपले एकनाथ शिंदे साहेबांनी असं म्हटलेलं आहे की टिकणारा आरक्षण जे टिकणारं आरक्षण आहे ते आरक्षण मिळेपर्यंत ओबीसीचे सगळे सुविधा मराठा बांधवांना मिळणार आहे हे काय अर्थ समजायचा याचा विद्यार्थ्यांना मिळणार आहे खरंतर त्यांचा अर्थ असा होता की मागणी जयरंगे पाटलांची जरंगे पाटलांची मागणी हीच होती की आमच्या विद्यार्थ्याला या सर्व सोयी मिळायला पाहिजेत तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर मुख्यमंत्री हे देणार आहेत कोणत्याही घटकाला नाराज न करणार आहेत त्यामुळं ही मागणी केल्यानंतर निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयाने अत्यंत मोठ्या मानाने ती मागणी मान्य केली आणि विद्यार्थ्याला ज्या ओबीसी बांधवांच्या विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती आम्ही मराठा समाजातील मुलांना देऊ अशा प्रकारची घोषणा केली आणि त्याचं स्वागत आम्ही करतो भाऊ मला सांगा की तुम्ही अनेक वेळा मनुज अंतरावली सरडीत मनोजनांच्या पाटला तो क्वेशन सोडण्याचा प्रयत्न केला आहे मात्र आज म अखेर मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले काय सांगणार भाऊ पहिली प्रतिक्रिया काय असणार आजचा दिवस आणि आजचा निर्णय हा ऐतिहासिक आहे शिंदे सरकारचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो जारंगे पाटलाचे सुद्धा आणि समाजाचेसुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो जरांगेची जिद्द चिकाटी आणि प्रामाणिकपणा यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे दोन पिढ्याची मागणी माननीय शिंदे सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवार यांनी पूर्ण केली याचा निश्चितपणे मनामध्ये आन आनंद आहे आणि खरं तर गरजवंतानी योग्य तो उपाय या सर्व बाबीचा घ्यावा अशा प्रकारची माझी गरजवंताला विनंती आहे खरं तर गेले अनेक वर्षाचा लढा आज जवळपास या विजयामध्ये रूपांतरित झालेला आहे त्यामुळं एक आनंद निश्चितपणे म्हणाला आहे गेली अनेक दिवस मी या लढ्यामध्ये सहभागी होतो आणि त्यामधून यश मिळालं हे टिकावं अशा प्रकारची अपेक्षा आहे खरंतर कोणी आव्हान दिलं तरीही सरकार सक्षम आहे या आव्हानाला तोंड देण्यासाठी त्यामुळं मला असं वाटतं की हा लढा आनंदाने कोणालाही न दुखवता कोणाचाही न घेता काढून न घेता हे आरक्षण दिलं गेलं बाबीचा पूर्णपणे आनंद माझ्या मनामध्ये मा आहे आणि हा आनंद साहजिक आहे